शोभायात्रा काढणं, मेळावे घेणं, कॅम्प लावणं हे आपलं काम नाही. शासनाकडनं गोर गरिबाला आणि सर्वसामान्याला न्याय मिळवून देणं आपलं पालकमंत्री म्हणून आपली ती जबाबदारी आहे. एवढ्या गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप, भुयारी गटर असो, मलेरियाच्या औषध खरेदीचा विषय असो, स्वच्छता आउटसोर्सिंगचा विषय असो, असं असताना देखील आपण यावर चकार शब्द काढला. गटरला तो गुजरातचा अदानीची वकिली करण्यासाठी आपण रातोरात युट्यूब चॅनलला सोशल मीडियाच्या माध्यमातून इंटरव्ह्यू देऊन आरोप फोडून काढण्याचा प्रयत्न केला. एवढी जर दक्षता स्वच्छता आउटसोर्सिंग ठेक्यातल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात दाखवली असती, मलेरियाच्या ठेक्याच्या संदर्भात दाखवली असती, ते 5% प्रतिवर्षी पाणीपट्टी वाढ होत आहे ती रद्द करण्यासाठी दाखवली असते, घरपट्टी सर्वेक्षणाच्या माध्यमातून छुप्या पद्धतीने गोरगरीब जनतेवर जिजया कराच्या रूपाने लादलेली घरपट्टी रद्द करण्यासाठी दाखवली असते, तर मला वाटतं आम्हाला तुमचा गर्व राहिला असता. पण आपण भ्रष्टाचाराला साथ देतात, आपण भ्रष्टाचाराचे वकिली करतात, हा आमचा आपल्यावर आरोप आहे. जेव्हा एखाद्या कामगाराच्या घरातलं पोरगं रडतो, त्याला 10 रुपयाच्या बिस्किटच्या पुड्यासाठी त्याच्या आई वडिलांकडे बघावं लागतं, तेव्हा आठवण येते की कामगार काय असतो, त्याची चळवळ काय, तो जे काम करतो, तुमचं आमचं आरोग्य शाबूत आहे. आपण रस्त्यावर जर फिरू शकत आहोत, कोरोना काळात आपण जिवंत जगू शकलो, तर मालेगावच्या कामगारांचे आपल्यावर उपकार आहेत. हे उपकार या जन्मात आपण फेडू शकणार नाही. हे या ठिकाणी मी पालकमंत्र्यांना आठवण करून देऊ इच्छितो.
देख रहे हैं अब तक न्यूज चैनल.
स्वच्छता आउटसोर्सिंगच्या बाबतीत मालेगाव शहरातले काही नेते जनआंदोलन उभारण्याच्या वल्गना करत होते. काय ते हा ठेका जातोच कसा, अशा गोष्टी घोषणा केल्या होत्या. परंतु काय मधली खेळी खेळली त्या ठाण्याच्या ठेकेदाराने का नेत्याने, काय म्हणावं आता मलाही सुचत नाही. सगळे गायब, सामाजिक संघटना फक्त उरल्या.
कामगारांचं हित वरेवर, कामगारांना न्याय देणारेच या ठिकाणी जर सेटल झाले, त्यांच्याकडे आम्ही विरोधक म्हणून बघितलं, ते तर यावर चकार शब्द काढायला तयार नाही. काहींना विधानसभेचे वेध लागले, काहींना महापालिकेचे वेध लागले. मालेगाव मध्ये असो, बाह्य असो, अहो आमदार ते येतील जातील, पण आपल्या माणसाच्या हितासाठी जर शेवटपर्यंत तुम्ही लढला नाही तर इतिहासात तुम्हाला कधीही माफ करणार नाही, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. मी एवढंही सांगेन की जर माझ्या कामगार बांधवांना न्याय मिळणार नसेल तर मला कोणत्याही राजकारणाची इच्छा नाही, मला कोणत्याही निवडणुकीची इच्छा नाही, मला माझा मालेगाव स्वच्छ हवा आहे. तर माझा मालेगाव स्वच्छ करणारे कामगार, माझे माता भगिनी बांधव जर सुखी होत नसतील तर या मालेगाव शहराची अधोगती कोणीही रोखू शकत नाही, हे माझं प्रामाणिक मत आहे. जगताप साहेबांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा उठून आंघोळ करून देवपूजा चहा घेतात त्यावेळेस आमचा कामगार बांधव हा अर्धा काम करून तो हजरी सेंटरवर असतो. वस्तुस्थिती मी बघितलेली आहे, मी अनुभवलेली आहे. या महापालिकेचं भेट मी खाल्लेलं आहे. माझे वडील महापालिकेत होते, माझा भाऊ कोविडमध्ये या महापालिकेत मी गमावलेला. या कामगारांचे हाल मी बघितलेले आहेत. जेव्हा वित्त आयोगाचा निधी येत नव्हता त्यावेळेस 3-3 महिने या कामगारांचे पगार होत नव्हते, तेव्हा व्याजाने पैसे काढून त्यांनी आपलं घरदार कसं चालवलं ते मी बघितलेलं आहे. अशी परिस्थिती असताना तुम्हाला फक्त वित्त आयोगाच्या निधीतलं मलाई खाण्यासाठी जर कामगाराच्या रक्ताचं शोषण करायचं असेल तर तुमच्यासारखे पापी या जगात दुसरे कोणी पैदा झालेले नसेल, हे या ठिकाणी मी एका कामगारांच्या वतीने सांगू इच्छितो. मित्रांनो, जेव्हा एखाद्या कामगाराच्या घरातलं पोरगं रडतो, त्याला 10 रुपयाच्या बिस्किटच्या पुड्यासाठी त्याच्या आई वडिलाकडे बघावं लागतं, तेव्हा आठवण येते की कामगार काय असतो, त्याची चळवळ काय, तो जे काम करतो. तुमचं आमचं आरोग्य शाबूत आहे, आपण रस्त्यावर जर फिरू शकत आहोत, कोरोना काळात आपण जिवंत जगू शकलो तर मालेगावच्या कामगारांचे आपल्यावर उपकार आहेत. हे उपकार या जन्मात आपण फेडू शकणार नाही, हे या ठिकाणी मी पालकमंत्र्यांना आठवण करून देऊ इच्छितो. श्रेय भरपूर घेणाऱ्यांनी घेतलं, करोना योद्धे झाले असतील, काही त्यांनी पुरस्कार घेतले असतील, परंतु कामगारांच्या हिताकडे जर दुर्लक्ष केलं तर त्याच्या पापाचे भागीदार आपण होऊ, आणि या पापाचे भागीदार व्हायचं नसेल तर या कामगारांच्या हितासाठी, यांच्या हक्कासाठी आपल्याला लढावं लागेल. हे या ठिकाणी मी निश्चितपणे आपल्या सर्व सामाजिक संघटना, राजकीय पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो.